टाईम काढून का। हा आले सगळे प्रेपरेशन करून हा बऱ्या भाषे सगळ्यांना शिकले त्या खाती हा आभारी असा तसेच मॅडम पार्वती नागवेकर त्यांचे आभार मानता सुषमा बणवलीकर मॅडम तुमच्या आभार मानत काजोल नागवेकर यांचे आभार मानता आणि उमा कोरगावकर त्यांचे आभार मानता बरं देव बरें करू

करून घेऊन जाय एक एक जे लिक्विड मिक्सर ते सगळे एक, एक सारखे मिक्स करून जाय सपोज तुमच्याकडे दूध ना जाल्यार तुम्ही वॉटर यूज करू शकता पाणी यूज करू शकता बट दूध घातले की मातशे टेस्ट आणि इन्क्रीज जाता सो so चडशी दूध यूज केलेले बरे पडतात बा कपिल कोरगावकर जो इव्हे खूप बरे पेपर वाचता किंवा ते बॅमलेट बी असता पेपरांनी बी खूप कडे तो चष्म आणि सगळे असता अफकोज काय इतके बरं दिसले कपिल कोरगावकर इशोरन्स झाला इतके बरे एक्टिविटी इतके करता खूप आनंद काही पाला ही कसं ऑलमोस्ट सांगला असतं आमच्या पण जनरली असे इव्हेट कर करा काम करून घा म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिव जनरली माझी बायल ज्यांना हयात असली की हा आम्ही हंग फुगड्यो स्पर्धा केल आम्ही प्रोत्साहन इतके दिले एक भयंकर आम्ही त्यांना युनिफॉर्म म्हणजेच ते सगळे हे ताप पुढे सरा पुढे सरा पुढे सरा सदांच माझं इंटेन्शन असत आणि ह्या कोण माझ्या दारे परत केलं परतून आयुष्यात खूप पहिलं खूप पहिलं खूप पहिलं सगळ्यांना नमस्कार पार्वती आहे सोशल काम करता जसे कपिल किशोर कोरगावकर हे जे सोशल फिल्डर असतात तसेच हांव सोशल फिल्डर सगळ्यांनी असे जे गावां सोशल वर्क करता जे बारीक बारीक लोकांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत पवता त्यांचे प्रश्न जाणून घेतात अशा मनशाक सपोर्ट सपोर्ट कसं करतो हा त्या मनशाक जागा दोड जर तुमची डिफिकल्टी हा जर असा जर अशा मनशाचा कॉन्टॅक्ट होऊ ही कडल्यानं तुमच्याकडल्यानं जे आमचा फोन <laughs> फोन येतो आम्ही धावून घेतली पळया दुसरे हा आता सरपंच त्यांच्या की आम्ही मिडिया दोन तीन मिडिया प्रत्येक प्रोग्रामात त्यांच्या असले पण हायनच त्यांना म्हटले किया प्रत्येक गोष्टी मिडिया नका जाता जो मनीस वयर सरता नो सोशल काम करता फुकट समाजाक सेवा करता बातिचे पॉलिटिकल लेवल आहात पाय खेचणी करता आणि फाटी उडयता हायन तंक म्हटले की दोन तीन मिडिया येतात आणि घालता खूप कडे हे की त्यांना दिसता किती की हा ह्या हो वयर सर तुम्हाला दिसना की एकच मनीस सदांच खुर्चेर बसवू शकता बाकीच्यांनी तुम्ही प्रयत्न करू शकना तुम्ही पंचायती रावची तुम्ही झेडपीक रावची न्हू आमचा हक्क ना आमकां रायट्स ना सगळेच एल ए पंच सरपंच जाऊचे सगळ्यांनी प्रयत्न जाय आणि बारीक लोकांनी करपक जसं कपिल किशोर कर हे आयज जे तुम्हाला केकीचं जो प्रोग्राम आसा तो हाडला त्यांच्यानी आणि एक मार्नान मार्ना फुड्यात मार्ना पडत तो एक प्रोग्राम त्यांच्यानी हाडला कॅम्प डॉक्टर हेल्थ दुसरं त्यांच्यानी एक हळदी कुंकू म्हणून केला आणि तिसरं प्रोग्राम सगळ्या म्हाका त्यांचे इन्व्हिटेशन असं बरं दिसता आपयता म्हणून तशी तुम्ही महिला म्हणून आम्ही महिलांना घेऊन गावांसून कि काम करता महिला म्हणजे घराती नमन करतात आम्ही घडवून हाडपाचो हेतू असो आशिल्लो की आम्ही खूप दिस पहिली खूप म्हळ्यार एक म्हयन्या पहिली रारची भटान प्रोग्राम महिला खातीर आणि थंय महिला आमचो आम्ही ल्हानसो महिला मालिंगण ब्राह्मण देवस्थान महिला म्हणजे असो एक आमी ग्रुप तयार केलो त्या ग्रुपाची रिक्वेस्ट आशिल्ली की आम्ही पुढे कितें तरी खातीर प्रोग्राम करतो मागीर हो प्रोग्राम करता पहिली आम्ही चिंतले की आम्ही रारची भटान करचे म्हणजे आमचा असं विचार आयलो की आमी ताची वाटा पुरती मर्यादित रूप म्हणा म्हणजे वाट बार ताची वाटा सगळ्या लोकांनी एकठा येऊन आम्ही कितें तरी करपाक जाय अशें आमकां दिसलें म्हणून हो आयचो प्रोग्राम आमी घडोवन हाडलो आयज आमच्या माचयेर आसा आमचे एक्स सरपंच आनी कबड्डी जे फेमस आमचे गोंयचे कबड्डी प्लेयर विठ्ठल सागरोकर सर तांकां हांव आमच्या प्रोग्रामाक आयलें म्हणून देव बरें करूं म्हणटा तशेंच आमची सोशल वर्कर पार्वती नागवेकर मॅडम केंकर करू येता आमच्या आमचे गावचे देवता नार्वेकर हा पहिली जागे माझ्या आणि काय बघितलं योग्य करता आमची आयची ट्रेनर तिने खूप कष्ट घेतलेले आसा तुमकां आतां फक्त तुम्ही आसा तेच येथे खूब तयारी केल्ली आसा सगळे मटेरियल हे ते मग किती कर आठ दिस झाले ती तयारी करतात त्यांना हा पहिली देव बरं करू म्हणतात आमची महिला मंडळातली मेम्बर ताजो नागवेकर मॅडम तांव बरं करू म्हणतात उमावेकर उमा कोरगावकर माझ्या चुलत भावांची बन तांग करता मेन म्हणजे तुम्ही सगळे लोक सगळी बायला हंगा आयलो म्हणून मना काळजातल्या हा दोन बरं म्हणून योगकार म्हणतात योग किंवा म्हणतात किंवा एक फस्ट प्रोग्राम तसं आणि तुमचं जर तुम्ही जर सपोर्ट करता अशेच आम्ही खातीर प्रोग्राम करुया आयच्या प्रोग्राम विसरूक जो वाड्या वेळ सरपंच संदेश हळपणकर आज येवंक ना म्हाजो फ्रेंड आमचो फॅमिली रिलेशन असा ताण सा। सांगले तू तुका फूल सपोर्ट तांकां हांव देव बरें करूं म्हणटा मागीर आमच्या मुम्मी असा धर वाडेकर तिने खूपशा लोकांना सांगले म्हणून हांव तिका देव बरे करू आयचो प्रोग्रामाचो मुख्य उद्देश असो असा की आम्ही सगळ्या हो महिलां खातीर फुडें काडपाक लागून असे प्रोग्राम करतो माझा एक मित्र असा फोड्याचं ताणे तु असे केक मेकिंग लोकांना पळयतना दिसता की केक मेकिंग मॅरेक्ट लहानचो प्रोग्राम करतो पण माझं एक मित्र असा ताणे असे जवळ वीस ती एक मेकिंग वर्कशॉप केले असा आणि तातूंतल्या त्यांनी असे चार चार लेडीज असा ती पुढे सोडून आपलो त्यांच्यानी व्यवसाय केला असा आपले शॉप घातलेले असा तांचे आता म्हणतात एक चार पाच लोक काम करतात सो हांगा येऊन म्हाका दिसता की तुम्ही कितें तरी कितें तरी घेवचे इन्फॉर्मेशन आणि आपल्या घरा सुरू करचे नॉट नेसेसरी की तुम्हाला शॉपूच करपा शॉपारखं असे काय ना घराकडल्यान बसून आणि दुसरे म्हणजे आता स्विगी झोमॅटो हे ऑनलाईन एप आले असा हा म्हणता की पहिली असं हॉटेल असले जर हॉटेल बिझनेस करतो आता तसे गरज ना तुम्ही घरा असा घरा तुम्ही एक वर सुद्धा एप ओपन करता आणि दाळ आणि रायस करता आणि ते ॲप ओपन करून स्विगीचे विकता जे सुद्धा हा म्हणता की दिवसा एक हजार चुलू येतात फक्त दोन वरां काम करू कोणाकडे गव्हर्मेंट जॉब सुद्धा करपाची गरज ना कोणा पाया सुद्धा गरज ना सो असे आमचे इंटेंशन असा की बायलांनी किती तरी करचे केक रिलेटेड ना मेहंदी आणि करेमिली आणि आपल्या भुग्यां फुढे काढचे असं आमचं इंटेंशन असा आता आम्ही वेगळे प्रोग्राम करू शकतो मेहंदी खात पार्वती मॅडम त्यांचे चली आता बऱ्या बऱ्यापैकी आर्टिस्ट मेहंदी हे करता लग्नाक आता इव्हेट्स जातात डेस्टिनेशन मेडिंग गोव्यात तर तेका जे चली असा त्यांना डायरेक्ट भितर मेहंदी क्लासी साडी कशी आमी प्रोग्राम शकता तर तुम्ही आमक सपोर्ट करता जाल्यार आम्ही हे सगळे प्रोग्राम करपाक करता आता आज्युली प्रोग्रामचे ह्या महिन्यातलं फाटव्या महिन्यात चवथो प्रोग्राम प्रत्येक आयता ह्या आठ दीस जाले की आमी फुडल्या प्रोग्रामाची तयारी करता सो आमचो ॲक्च्युली उद्देश आशिल्लो की पंचवीस बायलां येवची पूण आतां म्हाका दिसता मोर ट्वेंटी फायव नांवां आयली सो म्हाका दिसता की हो प्रोग्राम आमचो सक्सेसफूल जाल्लो आसा हंगा येऊन इन्फॉर्मेशन मिळ्यांनी अप्लाय करा बरी बऱ्यापैकी मिळली खुश झाले तुम्ही बरे दिसले नोकरीसाठी थँक्यू तुम्हाला सगळ्यांना दर करू म्हणत आणि मदत जडल्यान आम्ही असं महिला मंडळ फॉर्म केला रेजिस्टर करू नकाच केला